नमस्कार मंडळी.
नमस्कार.
कशाला घेतलं ताट?
आता जेवायला बसायचंय ना, आता आंबे घ्यायचे खायला. आम्ही गावाला गेल्यापासून आईना बी बघितले नाही आणि आम्ही बी बघितले नाही. आता किती पिकले आणि किती खराब झाले काय माहिती.
8 दिवस झाले असन का?
हा, 8 दिवस झाले बाई. उद्या होईन, उद्या उद्या.
तर याच्यात आंबे पिकू घालेले भुसामध्ये.
भुसात पिकू घातली होती मी, बघा. गरम.
पिकले असन म्हणा आता.
काय माहिती, आता बघू का काही खराब झाले, काही पिकले. अहो, पिकले सोनूच पप्पा.
मग आपल्या फॉलोअर मंडळीला बोलू ना पडतं रस खायला.
बोलवा, कारण की इतके आंबे पिकले ना, एवढे आपण खाऊच शकत नाही आता.
इकडे बी आहे ना याच्यात?
त्याच्यात बी आहे.
याच्यात बी भूस टाकेले का?
त्याच्यात बी भूस टाकेल.
वा, अगं ह्या आंब्याला काय कलर आला पाय ना.
तेच काढा सोनूच पप्पा, हे नंतर टाकेले मी.
Look at the mango, wow.
काढा काढा काढा, हे ताटात ठेवा, ताटात ठेवा.
Shukanya.
औ.
अरे लय भारी पिकले ग आंबे.
करता का सगळ्यात रस आज मग फॉलोअर मंडळीला?
म्हणजे नाही, कमी नाही पिकले.
इकडे कमी पिकलेले, तिकडचीच काढ.
हे काय आता किती नरम आहे आंबा.
काढा तिकडची.
पण हा ह्या आंब्याला कलर येत नाही, ही जात वेगळी आहे.
आणि ती दुसरी जात वेगळी आहे, त्याला कलर आला असन बरं.
हे पा, याला मस्त कलर येईल.
बाई, हा ते काढा सोनूच पप्पा, काढा. हो.
आरामाना आरामाना.
आता काय पुरते काढते आणि मग त्याला ना आज, हा मी त्याला चांगले चांगले बाहेर काढून घेते. बाई, का नादर पिकले सोनूच पप्पा.
आता तू वरचे वरचेच घेऊ राहिली, खाली ते तुला सगळे आता मला वाटतं भुसातून काढून टाका यायला आहे ना मग.
हो. आता नाही काढायचे.
आणि सगळं भूस फेकून द्या.
हा, आणि आंबेच तसेच ठेवा.
आणि पोटभर खाऊन घ्या. आता किती दिवस खाऊ शकतो आपण याला?
2-4 दिवस.
2-4 दिवस खातो अजून.
2-4 दिवसात खाणं आता आहे ना.
सध्याच थोडीच घे आता.
आता पुरते तर घेते ना.
तेच म्हणलं मी तुला, खालून चांगले चांगले काढ, हे हिरवे गिरवे घेऊ नको आंबे. पाय आता हे कसा पिकला.
हो ना.
भुसतात ते आणि आपण हाताळले नाही. तसं तुपल्या आपाशी तर दररोज आंबे काढ आणि खाय, काढ सटाटन खाय, ते सडून गेले सारे. आणि आपलं कसं आहे, जी पिकू घातलं त्याला कोणी हातच लावला नाही. म्हणून चांगले आहे ते, त्याला हाताळणं पडत नाही दोन चार रोज.
आज आपल्याला रस करणंच कर नाही बर का.
2-3 दिवस रस करी जा, पोळ्या आणि रस.
रोज आता सकाळ संध्याकाळ रस खा.
हा.
हिला उठवा.
नाही, मी उठते.
शिकून मम्मीला मी धुवून आणते याला आंब्याला.
आंबे हा ते धुना ना त्याला स्वच्छ. सगळे आंबे काढणार आहे आम्ही, थोडे खराब.
आरामानं उठा. खाऊन घ्या बाळांनो पोटभर हा.
हो, पिवळे पिवळे चटक झाले ना.
मला वाटतं
भाजी करायचं काम नाही आता.
नाही.
उद्या परवा दिवशी रस करा.
उद्या नाही, आज बी करायचं संध्याकाळी.
आरामान बैस.
पडशील माग.
जागा करते ना.
तर चला, काय आज जेवायला पहा.
आज जेवायला का? सोनू डोळा अशी भुकटा करेल ते बी घेऊन ये बरणी, तेलाची कटली घेऊन ये बाळा. आज आम्ही वाड्यात बसलो जेवायला, असाच वाडा राहणार आहे पाठीमाग, तर किती भारी वाटा जाईल आम्हाला जेवताना बघा.
मायना मस्त आंबे धुवून काढले.
हा, आता धुवून काढे.
दोन जातीचे आंबे.
हा, ह्या आंब्याला लयच रंग आहे ह्या आंब्याला.
आहे ना?
हा, याला नाही रंग.
पण तो खायला किती चविष्ट आहे.
हा, खायला चांगला आहे ते.
आणि खार किती भारी होत त्याचा.
खार भारी होतो, पहा ना, गेल्या वर्षी खार अजून तसा न तसाच आहे.
हा मंडळी, आपलं काम घराचं इथपर्यंत आलं, थांबलं काम, कारण मिस्त्री लोक काही आहे ना, लय मोठे कामं घेऊन ठेवते. हे पहा, हे पण तसंच पडेल आहे सगळं काम. 10-15 दिवस झाले बंद झालं. इकडं हे शोष खड्डं आहे, इथं टॉयलेट बाथरूम राहणार आहे. वावरात पाऊस झाला आणि ते पाणी वाहत आलं पहा इथं, आणि याच्यात पडलं पाणी आणि त्या पाण्यामुळं हे शोष खड्ड्याचं बांधकाम पडलं आपलं थोडंसं. तर आज काय करेल हे भाजी?
आलूची भाजी.
आलूची भाजी.
हा.
शेंगदाण्यात.
शेंगदाणे, काळ्या मसाल्यात, कांदा ते समजा.
सगळंच आहे त्याला सोनूच पप्पा.
बघा, आम्ही मीठ ठेवायला काय घेतलं?
काय घेतलं?
बाटली घेतली, हातात टाकायचं काम नाही.
तुम्ही मला नेहमी नेहमी म्हणायचे ना की एवढी मोठी बरणी घेऊन येते, एवढी मोठी बरणी घेऊन येते बाहेर, तर मी लय हरमलचं सामान आणलं. 10-10 रुपये, 10-10 रुपये.
10 रुपयाचं आहे की?
हा.
मम्मीने 10 रुपयाला लायटर बी आणलं.
हा.
अच्छा, हरमालमधून.
हरमाल मधून.
चला वाडा.
पहा जेवायला आज आईनं चटणी बी केली सोनूच पप्पा.
कशी चटणी?
डळवाशी भुकटा.
डोळाशी भुकटाय.
हा, भारी केला.
हा, वास.
ह्या असा करायचा बरं का मंडळी, डोळावाशी भुकटा जर बारीक कधी केला ना हा, अशा बिया तशाच राहिल्या पाहिजे याच्यात.
तर चवदार नाही लागत.
जितका जाडा भरडा करता येईल तितका जाडा भरडा करायचा.
आणि त्यालाच डोळावाशी भुकटा म्हणते, मग त्यातल्या बिया दिसल्या पाहिजे.
लाल चटक होऊ द्यायचं, मग लय बी कच्चा राहिला तिखट लय लागतो.
तिखट लय लागतो आणि मग वरून जरा तेल शिल्लक घ्यायचं. आणि मिरच्या बी तळल्या वाटतं आज.
हा, मिरची बी तळल्या.
म्हणलं करून ठेवला भुकटा, जर तुम्हाला खायचा का मिरच्या होत्या तर अगोदर मिरच्या तळून घेतल्या, मिरच्या खराब होईल. सगळा भाजीपाला खराब झाला होता आपला, फक्त आलू राहिले होते.
तर असं आहे, हे इकडं सोनूच्या मम्मीचं किचन आहे.
माझं एकटीच आहे का? माझं माझं किचन म्हणतात तर सगळ्याच किचन येते, सगळेच बसणार त्या किचन मध्ये जाऊन.
किचन 8 बाय 13चं आहे.
हा.
एल टाईप किचन वाटा आहे पहा त्या खिडकीखाली, म्हणजे ह्या खिडकीपासून, जुन्या खिडकीपासून तर हे जे उभं आहे लाकूड तिथपर्यंत एल टाईप.
किचन वाटा जुनं बांधकाम करेल ना आपण, तेव्हा चाल नव्हती सोडेल मागं बांधकामाची. आता हे ब्रेकरना फोडणं आहे. आता हे सगळं सगळं हे शिवबाबळीचं झाड बी थोडं तोडणं पडन अलीकडचं.
आली पण थोडं छाटूनच घ्यायला लागणार सोनूच पप्पा.
हा, मागं पहा किती मस्त वारं सुटलं आता. एकदम निसर्गरम्य वातावरण आहे आमच्याकडं.
भारी वाटतंय एकदम.
हा, इकडं पपायाला बी डाग पडले, पण याला जरा झाडालाच पिकू देऊ आपण चांगले, म्हणजे चव लागन. मस्त वातावरण आहे. पाठीमागचं शेत आपलंच आहे. हे चिंचाचं झाड आहे, हे शेवग्याचं आहे, त्याच्या पाठीमागं ते चिंचाचं आहे. चिंचाला मस्त फुलोरा येईल पहा आता. याची बी भाजी बनवू आपण एक दिवस. हे इकडे कपडे धुवायचे पडेल 2-3 दिवसाचे आहे ना मग?
हा, 2-3 दिवसाचे.
2-3 दिवसाचे नाहीये, कालचे आणि आजचे 2 दिवसाचे. आणि तुम्ही गावाला गेले होते ना, तर ते 3-4 दिवसाचे.
हा, लय मोठे कपडे.
मला काल कत्त धुतले गेले.
माशा आणा रे.
तर आता जेवण घेवण करून निश्चितच होते दोन.
तर चालू करा तुम्ही.
करा सोनू पप्पा, सोनू आई चालू करा.
माईचं म्हणणं आहे की सगळे सोबतच जेवायला बसाव.
त्यांची बहीण म्हणते असं.
हा.
व्हिडिओ बघते आमचे तर, की तू लगेच नको वाढले वाढले जेवायला बसायचं म्हणून सगळ्याला वाढू देत.
तर माझं ताट रेडी होतंय. लिंबू, कांदा.
मस्त आहे आज जेवायला सगळं.
भाजी बघूनच खावाटू राहिली बरं.
भाजी नादर झाली.
नादर झाली. तुला कसं कळलं? तू आता खाल्ली बी नाही अजून.
दिसायलाच नादर आहे, दिसायला.
दिसायला नादर झाली का?
पाणी.
तर हे माझं ताट झालं रेडी. मी जरा लांबच बसतो आता. इथं कसं खालीवर जागा आहे.
पाणी घ्या.
थोड्या माशा आहे, मला माशाचा लय राग येतो.
ते आंबे आल्यामुळे त्या बी आल्या सोबत त्याच्या.
हा.
तेल टाक भाजीत, तेल.
तेल का?
आणि मी एक मस्त आंबा घेतला मंडळी.
असं घ्या, असं घ्या, असं सोनूच बाप्पा, असं घ्या.
याला धुतलं नाही का?
धुतलं.
धुतलं हो, धुतलं.
हे गारा आहे तसाच, मला नको एवढा.
एवढा खाओ, अजून भरपूर आंबे.
वाव.
मस्त.
वाव.
विकत आणलं आणि दिसतंय.
हा?
हा, विकतच्या आंब्याला कलर राहतो आणि चव राहत नाही.
थोडं तेल घेता का भाजीवर?
हा, नको. रात्री वरणावर तेल दे म्हणलं तर म्हणे गाळा बसन. आणि आता कच्चं तेल भाजीवर घेऊन राहिले का?
तिखट आहे ना बरं भाजी जर शिक तर मग तुम्ही आधी बोलायच्या आधीच तेल दिलं तर तिखटच लागणार नाही.
खाऊन पाहिन ना आता. कस झालं रे भाजी?
मस्त आली.
अच्छा, तुला वाढ.
चुलीवरच स्वयंपाक केला आज आम्ही सगळा.
हाव ना, चुलीवरच चव लागती मग खास भारी.
तिकडच भाजलं तिखट, ते फक्त तिखट मिक्सरला वाटलं. आम्हाला पाटा आणायचा आहे आता. पाटा आणल्यावर आम्ही वाटूनच करणार आहे डायरेक्ट.
आणि इथं दारा पुढं पाटा.
हा, वाड्यामध्ये.
वाड्यात ठेवू ना.
हा, आम्ही दारापुढं ठेवू पाटा.
वाड्यामध्ये.
सगळ्याचे ताट रेडी झाले. घ्या मग आता देवाचे नाव.
या मंडळी जेवायला मग.
हा, करा चालू. तर चला मग, करतो आता जेवण. चला, धन्यवाद, बाय बाय.